हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा. नेमका कोणत्या मुद्द्यावर दिला पाठिंबा? आज कराड येथे पत्रकारांशी संवाद साधताना हिंदू एकता आंदोलनचे विनायक पावसकर म्हणाले की, 1980 साली हिंदू एकता आंदोलनाची स्थापना झाल्यानंतर आमच्या ज्या संकल्पना होत्या त्या म्हणजे गोहत्या बंदी, 3 तलाक, 370 कलम, जनसंख्या कायदा या सर्व संकल्पना मागील 10 वर्षामध्ये भाजप सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साकार केल्या असून यामुळे हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मोदीजींना व महायुतीच्या उमेदवारांना संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा दिला असून संपूर्ण ताकदीनिशी आम्ही उमेदवारांच्या पाठीशी उभे राहणार असल्याची माहिती हिंदू एकता आंदोलनचे विनायक पावसकर यांनी कराड येथे पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच अबकी बार 400 पार हा मोदीजींचा नारा यशस्वी झालेस मोदीजींच्या संकल्पनेतून समान नागरी कायदा अस्तित्वात येईल व त्यामुळे भारतामध्ये पूर्वी होत असलेल्या जातीय दंगली पूर्णपणे बंद होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
यंदाची खासदारकीच्या इलेक्शनमध्ये संपूर्ण भारतात जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रातील हिंदू एकतानं या मोदी सरकारला पाठिंबा म्हणून डिक्लेअर केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आमची जी तत्त्व 80 साली आम्ही ज्या तत्वानं एकत्र आलो त्या तत्वातील अनेक तत्त्व आता मोदी सरकारने निर्णय घेऊन ती लागू केलेली आहेत. एक 370 कलम, तुमचा जनसंख्या कायदा, तलाक, 3 तलाक हे आहे आणि गोहत्या बंदी कायदा, अशा अनेक गोष्टी त्यांनी ह्या निर्णयात निर्णय घेतलेले आहेत. आणि त्यामुळंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू एकता हे मोदी सरकारच्या पाठीमागे राहील आणि मोदी सरकारलाच म्हणजे कमळालाच मतदान करेल. सातारा महायुतीला, सगळ्या महायुतीला मतदान करेल. ह्या सातारामध्ये जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि पूर्ण ह्या तालुक्यातील, ह्या सातारा जिल्ह्यातील जेवढी वाडी वस्ती आहे, गाव आहेत त्या ठिकाणचे हिंदू एकताचे कार्यकर्ते हे तन मन धन देऊन संघटना ह्या कमळाला मतदान करतील आणि त्याचबरोबर महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांनाही पाठिंबा देऊन त्यांचाही मतदान करतील की जेणेकरून भारतामध्ये 400च्या पुढं कुठल्या परिस्थितीत खासदार आले पाहिजेत आणि जो कायदा सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यांच्या सगळ्या जाती धर्मासाठी सुद्धा महत्त्वाचा असणारा कायदा म्हणजे सर्व धर्मियांना समान नागरिक कायदा, तो निश्चितच त्यानंतर पास होईल आणि या देशामधली जे काही दंगली किंवा अराजकता किंवा धर्माधर्मामधील भांडणं, जाती जातील भांडणं सगळं थांबेल आणि एक देश हा बलाढ्य आणि जगातील तिसरी शक्ती म्हणून निर्माण होईल अशी आम्हाला आशा असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.